आणि माग गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला. काय नाही माग सर म्हणायचं नाही कुणाला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. पड्याल बकासूर पळतोय, आड्याल वजीर पळतोय, मधी पक्षा पळतोय. बघा मागल्या गाड्यावर लक्ष द्या.
नमस्कार मित्रांनो, मी शिवम जाधव स्वागत करत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती the travel with शिवमवरती. तर आज आपण जात आहोत bailgadasharyat पाहण्यासाठी. तर आपल्या महाराष्ट्रात खूप फेमस आहे, खास करून सातारा साईडला. तर आपण पाहण्यासाठी जात आहोत आता bailgadasharyat, तर तुम्ही बघत राहा. चला जाऊयात. तर या bailgadasharyatीचे आयोजन कराडमधील तांबवे गावातील जत्रेच्या जत्रेनिमित्त केलेलं आहे आयोजन पूर्ण. व आता ती शर्यत बघायला आपण इथे पोहोचलेलो आहोत आणि या इथे खूप गर्दी आहे आणि म-, बरेच मोठे मोठे बैल असे आलेले आहेत, चांगले चांगले. तर चला बघूयात.
चार गाड्या पलीकडनं कडेला भवऱ्या पळतोय, मध्ये लक्षा पळतोय, भैया ड्रायव्हरचा निर्वाल वर्षा तुका. गाड्या सोडा, वीसच्या गाड्या सोडा. हो तांबेकर निकाल देणारे पंच पाटील या सगळे बाहेर, गप्पा नका मारू, सगळी बाहेर या.
गाड्या सोडा. वीस सोळा पंचवीस वाले गाड्या झोपलेत का बघा हो. सोन्याला बक्षीस घेऊन जा. गाड्या सुटल्या. वीस सुटला. लढत चालले. वीस पळते. वीस मध्ये लढत चालले. सुंदर अशा दोन गाड्यामध्ये लढत चालली. एक गाडी माणसात गेली, माणसात वावरात गेली. गाडीवरती लक्ष असू द्या. इकडं सुंदर गाडी पळते. जयपूरकरांच्या लाडक्याची गाडी, दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकरांची गाडी. गाडी मालकाचा दिलीप ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. पंचवीस वाले गाड्या आता, पंचवीस वाले, पंचवीस वाले गाड्या आता. कुमारी नवमी महेंद्र शेख शेखर सुतार परवाल ग्रुप मावशी. तास क्रमांक तीन ज्योतिर्लिंग प्रसन्न येरळे. तास क्रमांक चार एकवीस मध्ये लढत. सुंदर गाड्या पळता, सुंदर गाड्यामध्ये लढत. सुंदर गाडी पळते बघा. गाडीवरती लक्ष असू द्या. रवी ड्रायव्हर सुरमित अतिशय सुद्धा गाडी पार इंदोरीकरांच्या सागरची सोमनाथ निकम आणि आपा निकम इंदोरीकरांचा सागर. पलीकडे चक्रात करतो. अतिशय सुंदर मागण्या गाडीवर पाया विठ्ठल ड्रायव्हरची गाडी.
तर तुम्ही बघतच असाल आपल्या प्रत्येक राऊंडच्या विजेत्या बैलांना अ, हलगी वाजवून त्यांचं अभिनंदन केलं जातं आणि त्यांना त्यांच्या अंगावरती कलरने नंबर लिहित आहेत, कारण ते पुढच्या राऊंडसाठी सिलेक्ट झालेले आहेत. तर अ, आपण बघत राहा, खूप भारी शर्यत चालू आहे आणि खूप लोकांची गर्दी आहे इथे पाहण्यासाठी. तर अ, तुम्ही असंच बघत राहा.
गाड्यामध्ये या मैदानातला सव्वीस वेळा सुंदर आणि डोळ्याचं पाहणं लढती पाहायला मिळत आहे. पलीकडे घरचा साथ पळतोय आणि इकडे तेज पळतोय आणि इकडे कर्नाटक केसरी सोन्या पळतोय. अतिशय सुंदर अतितटीचा सामना. मागे गाडी आली, डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. आणि इकडे सोन्या.
आता आपण आलोय बकासुर बैल या इत- इथे आलोय आणि तुम्ही बघितलं असेल युट्यूबवरती फेमस असा आपल्या महाराष्ट्रातील बकासुर बैल, तो पाहण्यासाठी आपण इकडे आलोय आणि तो सुद्धा शर्यतीसाठी आला इथे. चला बघूया. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असा बकासुर बैल आपल्या समोर आहे.
या ठिकाणी आजच्या या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचा बैलगाडी मालकासाठी तेवीस किलोचा बोकड आणि या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी आकर्षक ट्रॉफी या ठिकाणी दिली जाणार आहे. सौजन्य माननीय श्री रघुनाथ दत्तात्रय मोगरे, संचालक तांबे ग्रुप सोसायटी यांच्या वतीने या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी सौजन्य तेवीस किलोचा बोकड आणि या ठिकाणी आकर्षक ट्रॉफी देऊन सन्मान केला जाणार आहे. उद्या गाडी उद्या. सगळ्यांच्या मनावरती अजिराच्या जादूचे असा बकासूर इकडे राणीचे राजा खेडकरांचा आणि संग्राम उमेश होबळवाडकरांचा.
बकासुर फायनल सेमीफायनल जिंकलेला आहे आणि आता फायनलसाठी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, आपल्या समोर आला आता बकासुर.
सर्व पंचांनी पाच नंबर तासावर घ्यायचं. वैभव दाखवता बकासूर तिथं मोहित पंच त्या ठिकाणी येत आहेत. थांबू द्या जरा दोन मिनिटं. दानपट्टी टाका आणि यात्रा कमिटीचे सर्व कार्यकर्ते मनापासून लक्षात घ्या, फायनल आहे.
आता मुळशीकरांचा बकासूर हा सेमीफायनल जिंकला आणि फायनलला पोहोचलेला आहे. तर आता आत्ताच त्याला मैदान दाखवलेलं आहे आणि त्याला आता पाचव्या नंबरच्या लाईनमधून धावायचं म्हणून त्याला मैदान मैदान दाखवलेलं आहे आणि आता तो पळणार आहे बकासूर. बकासूर.
आणि माग गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला. काय नाही माग सर म्हणायचं नाही कुणाला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. पड्याल बकासूर पळतोय, आड्याल वजीर पळतोय, मधी पक्षा पळतोय. बघा मागल्या गाड्यावर लक्ष द्या.
तर आज दिवसभर झालेले bailgadasharyatचे राऊंड तुम्ही बघितलेच असाल. त्यामध्ये आपल्या मुळशीचा बकासुर याने जेवढे पण राऊंड खेळले त्यामध्ये त्याने पहिलाच नंबर काढला आणि फायनल सुद्धा मारलेले आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आणि सगळ्या मुलांनी बकासुर जिंकला आहे, खूप एन्जॉय केला आणि डान्स वगैरे केलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.